S P N news, आवाज नाशिकचा.
त्रिमूर्ती होऊन जगाला शिकवलं.
सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संयुक्त जयंतीचा महोत्सवाचा समारोप जीरसा महिला गौरव पुरस्काराने चेतन लोखंडे यांच्या गायनाची ही मैफल. सविस्तर वृत्त असे. S P N news Nashik. जीरसा सामाजिक संस्था, विश्वधम्म बहुउद्देशीय संस्था व धम्मभूषण महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या सात फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी अशा चार दिवस माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्री यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन विश्वशांती बुद्ध विहार, म्हाडा कॉलनी या ठिकाणी करण्यात आले होते. या प्रसंगी नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि महामातांची वेशभूषा परिधान करून दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी नृत्यच घेण्यात आले. तसेच दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते महामातांचे पूजन करण्यात आले. या दरम्यान समाजाप्रती उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सात महिलांचा जीरसा महिला गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती लाभली ती उत्तर महाराष्ट्र प्रमुख रिपाई प्रकाश लोंढे, भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका नंदिनी जाधव यांच्यासह चुंचाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक जी युवा singer number one fame Chetan Lokhande यांच्या सुमधुर गायनाचा कार्यक्रम हा नागरिकांसाठी आयोजकांतर्फे करण्यात आला होता. यावेळी असंख्य नागरिकांनी या गायनाचा लाभ घेतला.
त्या सावित्री आईनं केलं शिक्षण. सुगंधी जाईला.
सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून येणार सेल्फीसाठी क्राऊड.
मनी रमाई खरी शेना मना भीमराव देशमुख.
मिरची भाकर खाई सनी तुम्ही त्याग मोठा करा.
तसेच समाजाप्रती उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सौ शोभा तांबे, प्रतिभा पाटील, पूजा तिवारी, अश्विनी वाहाक, पुष्पावती पवार यांचा जीरसा महिला गौरव पुरस्कार म्हणजेच सन्मान तिचा या पुरस्काराने गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संयोजक Balasaheb Shirsat, S P N news संचालक शशिकांत निर्मळ, अध्यक्ष प्रतिमा परगरमोल, उपाध्यक्ष जयश्री जगताप, रुपाली भालेराव, सुनंदा शिरसाट, करुणा मगर, निकिता मोहिते, कविता शेलार, वाघोदे मावशी, बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे संचालक सिद्धार्थ इंगोले, कल्पना इंगोले, राजेंद्र मगर, संजय बिंदोड, सुनील वाकोडे, पंजाबराव कांबळे, जानराव परघरमोल, अमोल जगताप, बाळासाहेब जाधव, उत्तम आढाव, लक्ष्मी जगताप, रंजना अहिरे, अमोल अहिरे, मोनिका अहिरे यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. उत्कृष्ट आणि यशस्वीरित्या पार पडलेल्या उत्सवाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे, नाशिक.